आता बातमी आहे नांदेडमधून. पक्ष बदलला म्हणून दुसऱ्यांनी देखील पक्ष बदलला, परंतु मी कोणाला घाबरून पक्ष बदलला नाही. नाव न घेता राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी भाजपाचे खासदार अशोक चव्हाण यांच्यावर टीका केली. नांदेडच्या अर्धापूर येथे पार पडलेल्या राष्ट्रवादी पक्षाच्या आढावा बैठकीत बोलताना प्रताप पाटील चिखलीकर यांनी ही टीका केली. मी परिस्थितीने लहान कार्यकर्ता असलो तरी स्वाभिमानी आहे. कोणापुढे झुकलो नाही आणि यापुढे आयुष्यात कधी झुकणार नाही. मी आतापर्यंत 18 निवडणुका लढवल्या आणि त्यापैकी 16 निवडणुका जिंकल्या. मागच्या दाराने कधीच गेलो नाही. माझे वडील काही मंत्री नव्हते ना खासदार नव्हते मागच्या दारातून जायला. मागच्या दाराने राज्यसभेवर गेलेले खासदार अशोक चव्हाण यांना प्रताप पाटील चिखलीकरांनी टोला लगावला. जे काही आहे ते जनतेसमोर निवडणुका लढल्या आणि जिंकल्या, असे राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर म्हणाले.
आहे की नाही? आता मी पक्ष बदललो म्हणून दुसऱ्या लोकांना बदलले, पण आमच्या दोघांच्या बदलण्यात फरक आहे. मी कोणाला घाबरून पक्ष बदललो नाही. बदलला असेल तर मला माहित नाही. शेवटी आम्ही परिस्थितीने लहान असू, पण पत्रे साहेब स्वाभिमानी कार्यकर्ता आहे. मी माझ्या आयुष्यात कुठं झुकलो नाही आणि भविष्यात झुकलो नाही. मी आतापर्यंत 18 निवडणुका लढवल्या, 16 निवडणुका जिंकल्या. मागच्या दाराने कधीच गेलो नाही, कारण माझे वडील काही मंत्री नाही, माझे वडील काही खासदार नव्हते मागच्या दारातून जायला. लोकांच्या तुमच्या समोर जाऊन निवडणुका लढल्या, जिंकल्या.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.